देवदर्शनासाठी निघालेल्या दोघांवर काळाने घाला घातला. मोटार व दुचाकीच्या समोरासमोर झालेल्या धडकेत दोघांचा मृत्यू झाला. गाताडवाडी फाट्यावर हा अपघात झाला. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की गुरुवार दिनांक 3 रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास येथील अनिल बापूसो सरडे वय 47 व धनाजी शंकर यादव वय 50 राहणार केशवनाथ गल्ली आष्टा हे कराड तालुक्यातील नाईकबा यात्रेसाठी दुचाकी MH 10 BT 1695 वरून निघाले होते. पेठ सांगली महामार्गावर गाताडवाडी फाटा तालुका वाळवा येथे आले असता सांगलीकडे जात असणारी मोटार MH 12 US 0318 भरधाव वेगात आली. मोटार व दुचाकी यांची समोरासमोर धडक झाली. धडक एवढी जोरदार होती की अनिल सरडे जागीच ठार झाले. जखमी धनाजी यादव यांना उपचारासाठी सांगली शासकीय रुग्णालयात नेत असता त्यांचा मृत्यू झाला. दोघेही बांधकाम कामगार होते. देवदर्शनासाठी जातो असे कुटुंबातील सदस्यांना व मित्रमंडळींना सांगून बाहेर पडले होते. थोड्याच वेळात त्यांच्या मृत्यूची माहिती समजल्यामुळे अनेकांना धक्का बसला. अनिल सरडे भावई उत्सवात आळूमळू खेळाचे मानकरी होते.